लोकांसमोर या, मतदारसंघात या, त्यांची जाणीव करून घ्या, त्यांच्या काय अडी अडचणी बघून घ्या. तुम्ही 5 वर्षांनी जर येत असेल तर आम्हाला जनतेला मान्य नाही.
कामच नाही हो, काहीच काम नाही. मिरवणुकीला आम्ही जेवढा खर्च केला त्यांच्यावरती तेवढा निधी सुद्धा मंजूर नाही झाला हो आमच्या गावात.
यांना शोधण्यासाठी कुठं पेपरला किंवा न्यूज चॅनलला बातमी वगैरे द्यावं लागते काय, कधी कधी आम्हाला असा प्रश्न पडतो.
प्रश्न तर मांडले पाहिजेत, पण ते तडीस नेले तर त्यांना अर्थ आहे. फक्त प्रश्न मांडून आणि भाषणबाजी करून काही फायदा नाही. आता आपण आहोत सातगाव पठार येथील एक अजून महत्वाचं गाव भावडी या ठिकाणी. तेथीलही नागरिकांच्या आणि मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत आताच्या दोन्ही उमेदवारांविषयी ते आपण जाणून घेऊया येथील काही तरुणांकडून. काय सांगाल, आताच्या लोकसभा निवडणुकीत आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे समोर उभे आहेत, तुमचा कल कसा राहील किंवा इथलच्या काय समस्या आहेत?
सातगाव पठारावरती जवळजवळ 99% मतदान हे खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनाच होईल. कारण की कोल्हे मागच्या पंचवार्षिकला जे एकदा प्रचाराला आली तर आजपर्यंत परत सातगाव पठारावर आमच्या गावात म्हणा किंवा सातगाव पठारावर एकदाही आले नाही आजपर्यंत. आणि तो माणूस जर एकदाही जर परत मतदारसंघात येत नसेल तर मतदारसंघातली जनता येडी नाही परत त्यांना मतदान करायला. शेवटी जनतेचे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी माणूस पाहिजे आणि माणूस हक्काचा एकच खासदार शिवाजीराव आढळराव पाटील.
आता ते सुरुवातीपासून ह्या पूर्ण भागावर जे प्रभुत्व होतं ते दिलीप वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांचे. आता हे दोघे दिग्गज एकत्र झाले, त्याच्याकडे येथील कार्यकर्ते म्हणून तुम्ही कसं पाहता?
नाही, ठीक आहे ना, दोन्ही तालुक्याचेच आहेत, एकाच तालुक्याचे दोन्ही माणसं आहेत, विकासाला भरपूर चालना मिळेल. वळसे पाटलांचंही काम चांगलं आहे आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांचंही काम चांगलं आहे. दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे आंबेगाव तालुक्यातील जनता म्हणा किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघातील पूर्ण जनता म्हणा, दोन्ही जनतेला याचा भरपूर फायदा होणार आहे आणि विकासाचा मार्ग याच्यातून दिसतोय.
दोघंही एकत्र आले ते थोडं फायद्याचंच वाटतंय, आपल्याला काय वाटतं?
त्यांनी सांगितलं ते बरोबर सांगितलं.
नाही, मुळात कसं आहे की आजपर्यंत आंबेगाव तालुक्याच्या जनतेने आमदारकी टायमाला दिलीप वळसे पाटील साहेबांनाच मतदान केलं आणि खासदारकीला न पक्ष बघता हे दादालाच मतदान केलं आजपर्यंत. त्याच्यामुळं त्यातून हे दोन्ही दिग्गज एकत्र आले, विकासाची कामं जोरात होतील या दृष्टीने आणि पठार पहिल्यापासून दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. त्याच्यामुळं दादा 100% निवडून येणार आहे. जनसामान्यातला जो माणूस आहे तो दादा आहे, कोल्हे नाही. कोल्हे हा नाटककार माणूस आहे. त्यांनी फक्त आपला मागच्या टायमाला बरेचसे महिला मंडळ किंवा तरुण पोरं जे आकर झाली संभाजी महाराजांच्या भूमिकेच्या माध्यमातून हा माणूस काय राजकारण वेगळं करीन ह्या दृष्टीने आम्ही सुद्धा मतदान त्यांना केलं की आम्ही दादांची घरची माणसं असताना सुद्धा आमच्यातला तो बदल किंवा त्या वातावरणाचा बदल झाला, पण ती अत्यंत मोठी चूक झाली आंबेगाव तालुक्याने.
तुमचा कुठेतरी अपेक्षाभंग झाला असं वाटतंय का?
अपेक्षा भंगमय पूर्णपणे झाला की आज लहान पोरं सुद्धा वाटते की चुकलं आपलं काहीतरी यांचा झेंडा घेऊन हिंडलो. आणि त्या टायमाला साहेबांच्या पाठीमागे आम्ही खंबीर असल्यामुळं त्या टायमाला त्यांच्याकडून मतदान होऊन गेलं आमचं, नुसतं साहेबांमुळं आणि त्यांच्या त्या मालिकेमुळं महिलांचं म्हणा सगळं तरुण वर्ग आकर्षित झाला आणि ते पूर्णपणे चुकीचं निघाले. ते फक्त नाटक राहिले, कधीच दिसले नाही, ते आलेच नाही मतदारसंघात.
आता तुम्हाला मतदारसंघात दिसलेच नाही मग?
अहो, कधी कधी आम्हाला असा प्रश्न पडतो का तालुक्या आमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघाला खासदार आहे का नाही, असं वाटतं का पेपरला बातमी देऊन कुठं हरवलेत का काय आमचे खासदार तालुक्याचे, तर बुवा यांना शोधण्यासाठी कुठं पेपरला किंवा न्यूज चॅनलला बातमी वगैरे द्यावं लागते काय, कधी कधी आम्हाला असा प्रश्न पडतो.
यांच्या याच्यात ते अनुपस्थिती एक महत्वाची वाटते. आताची जी आता राजकीय परिस्थिती आहे, कसं वाटतंय आताचं राजकारण तुम्हाला?
आताच्या राजकीय परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर दोन उमेदवार आहे, एक आढळराव आहे आपला राष्ट्रवादी कोण आणि एक दुसरा हे कोल्हे, तो एक शरद पवार. परंतु कोल्हे जे आमच्या मतदारसंघातून 5 वर्षापूर्वी आले होते ते परत काय इकडं लोकांची काय हाल अपेक्षा, काय पाणी कुठं काय जुन्या का समस्याला आतापर्यंत कोल्हे 5 वर्ष झाले आले नाही.
पण ते मतदारसंघाचे प्रश्न आहे तुमच्या, ते मांडतात संसदेत व्यवस्थित.
संसदेत मग कुठले मांडले का, कशा करता मांडले? यांना पुरस्कार मिळाला संसदेत मिळाला, इथल्या मतदारसंघात काय त्याचा उपयोग झाला?
कांद्याविषयी बोलले ना ते,
कांद्याविषयी तिकडे बोलले, भाव वाढवले का त्यांनी? काय फरक पडला? आजही आहे त्याच स्थितीत कांदा आहे, कांद्याचे भाव नाही, कशाला भाव, शेतीमालाला भाव नाही. आणि नुसतं बोलून काय उपयोग आहे संसदेत? लोकांसमोर या, मतदारसंघात या, त्यांची जाणीव करून घ्या, त्यांच्या काय अडी अडचणी बघून घ्या. तुम्ही 5 वर्षांनी जर याचा समजा आम्हाला जनतेला मान्य नाही.
आढळराव भेटतात तुम्हाला कंटिन्यू?
कायम वर्षातून कमीत कमी 2-3 वेळा तरी येऊन जातात, भेटतात. काही समस्या इथून आम्ही घेऊन गेलो तर दादा त्या समस्या जाणीवपूर्वक आम्ही गेलो होतो. डीपी जळाली होती अनेक कारणास्तव तिथे गेलो होतो दादाकडे, तर दादानी ती कामं केली आमची.
तुम्ही असे कोल्ह्यांकडे नाही गेले कधी?
कोल्हे इथं नाहीच आहे मतदारसंघातच नाही. आम्ही कसं शेतकरी वर्ग दिल्लीला जाणार, कुठे कोल्हे याचं हाफिस कुठे, काय कुठे, काहीच पत्ता नाही.
आता काय वाटतं तुम्हाला मग, कसं वातावरण कसं राहिलं पाहिजे इथं? आता दोन्ही दिलीप वळसे पाटील आणि आढळराव पाटील दोघे एकत्र झाले इथे, तर या दोन नेत्यांचं चांगलं प्रभुत्व होतं या मतदारसंघात.
ठीक आहे, दोन्ही एक विचाराने कामं होतील. सामाजिक कुठं काय आहे, एक विचार दोघांचा असला तर कामं होतील, अशा या मताचा आहे मी.
दोघे एकत्र आले तर विकास कामे अजून होतील अशी यांच्या ह्याच्यातून जाणवते आपल्याला. थोडे तरुण आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया समजून घ्या. काय वाटतं आपल्याला?
ऐका ना, कसं असतं माहिती का, महाराष्ट्र राज्याचा जर मुख्यमंत्री सलमान खान झाला तर चालन का?
नाही.
कलाकार आहे ना, कलाकारांनी कलाकाराचंच काम केलं पाहिजे, राजकारणाने राजकारणाचं काम केलं पाहिजे.
पण आता त्यांनी 5 वर्ष त्यांनी ते 5 वर्ष कलाकार नव्हते. आता थोडक्यात मागच्या वेळी नेता अभिनेता अशी लढाई होती, ठीक आहे, पण आता त्यांनी 5 वर्षे खासदार म्हणून काम केलंय, तर मग तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता?
कुठं खासदार म्हणून काम केलं? आमच्याकडे एकदा पण फिरकले नाही ते. ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस फक्त एकदा ते गेले, त्याच्यावरती आम्ही त्यांना फक्त टीव्हीवरच बघतोय. लाईव्ह मध्ये ते आम्हाला एकदा दिसले नाही अख्ख्या 5 वर्षामध्ये. कुठं काम करतात, काय करतात, काहीच नाही. आम्ही त्यांना जेवढ्या वेळा बघतो तेवढ्या वेळेस कुठेतरी जाहिरातींमध्ये बघतो, नाहीतर कुठेतरी शूटिंग चालू आहे ते बघतो, नाहीतर कुठेतरी त्यांचे लाईव्ह नाटकं चालू असतात आम्ही तेच बघतो. आम्हाला कुठंच दिसत नाही ते. अख्ख्या 5 वर्षात आहे ना ते मतदारसंघात आम्हाला कधीच दिसले नाही.
तुम्ही आता काय अपेक्षा मग यावेळी काय वाटतं?
यावेळी शिवाजीदादा आढळराव पाटील 100% खासदार.
ते का?
हा, ते का म्हणजे त्यांना संधी दिली पाहिजे. चूक झाली आमची की मागच्या 5 वर्षामध्ये आम्ही यांचा झेंडा घेतला, यांच्यावर विश्वास ठेवला, पण हे त्यांनी तसं काही कामं केलेली नाही. त्याच्यामुळे यावेळी 100% आम्ही चुकलोय. शिवाजीदादा आढळराव पाटील 100% खासदार होणार.
तुमचा कुठेतरी अपेक्षाभंग झालाय असं?
हो, अपेक्षाभंग झालाय ना, कामच नाही हो, काहीच काम नाही. मिरवणुकीला आम्ही जेवढा खर्च केला त्यांच्यावरती तेवढा निधी सुद्धा मंजूर नाही झाला हो आमच्या गावात.
या सातगाव पठारावर चांगल्या प्रकारे एक वचक असणारे आणि सर्व शेतकऱ्यांशी कनेक्ट असणारे आपल्या हुंडेकरी व्यवसायाच्या माध्यमातून बाळासाहेब काळे यांच्या काय मते आताच्या लोकसभा मतदारसंघाबाबत आणि उमेदवारांबाबत काय सांगाल आता?
आता तसं जर पाहिलं तर गेल्या 3 पंचवार्षिकला शिवाजी आढळराव पाटील हे खासदार होते. त्यांची कामं इतकी जबरदस्त आहेत की मतदारसंघातलं एकही गाव शिल्लक राहिलं नाही की ह्या गावापर्यंत निधी गेला नाही. आणि प्रत्येक रविवारी त्यांचा जो जनता दरबार आहे त्याच्यामध्ये साही तालुक्यामधल्या लोकांना इतकं सहकार्य मिळालं की दादाच्या तिथं गेल्यावर ना कोणाची मध्यस्थी करावं लागली की दादाला भेटण्यासाठी, डायरेक्ट घरच्यासारखं डायरेक्ट दादाच्या खुर्चीपर्यंत प्रत्येक मतदाराला जाता येते आणि प्रत्येकाची कामं एवढी जबरदस्त झालीत. कारण मला सुद्धा एवढा मोठा अनुभव आला की मी सुद्धा 5 ते 6 वेळा गेलो, पण तिथं गेल्यावर लगेच संबंधित खात्याला फोन, लगेच त्याचं काम बघू करू हे दादाकडं नाही. दादाकडं इतकी जलद काम आहे की संबंधित खात्याचा अधिकारी लगेच त्या माणसाचं काम करतोय, त्याच्यामुळे इथली जनता खुश आहे. आता 5 वर्षात दादा खासदार नाहीत, तरी पण असं आम्हाला कधी वाटलंच नाही की दादा खासदार नाहीत. आजही त्यांचा जनता दरबार चालू आहे आणि त्या जनता दरबारामध्ये आजही पण संबंधित खात्याच्या मंत्र्याला दादा लगेच फोन करणार कुणाच्या ज्या अडचणी आहेत. आणि आजही दादाचा संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांवर एवढा मोठा दबदबा आहे की आजही जरी दादा खासदार नसतील तर पूर्वीला जे खासदार होते तेवढंच आज त्यांची पकड मजबूत असल्यामुळं आज संबंधित खात्याला फोन केला की सर्वसामान्य नागरिकांची, मतदारांची कामं आजही पण तितक्या स्पीडमध्ये होतात.
म्हणजे आता जे तुम्हाला असं म्हणायचं की डॉक्टर कोल्हे आता खासदार असताना त्यांच्या कार्यकाळात आणि त्यांच्याच कार्यकाळात आढळराव पाटील हे खासदार नसताना त्यांची कामं जास्त आहेत.
अहो, कोल्हे 5 वर्षात आम्हाला भेटलाच नाही, त्याचा चेहरा सुद्धा ह्या जनतेला बघायला सुद्धा मिळाला नाही. कोल्हे फक्त टीव्हीवर पाहिलाय आम्ही. कोल्हे जर भेटलाच नाही तर काम करण्याचा प्रश्न येतोच कुठं? त्याला भेटायचं कुठं, त्याला फोन करायचं कुठं? आणि त्यांनी निधी टाकणं तर लांबच आहे, पण तो जर सर्वसामान्य मतदाराला भेटलाच नाही तर कोल्हे फक्त ऐकू आणि पेपरच्या बातम्यांवरून कोल्हे ह्या मतदारसंघाचा खासदार आहे हे फक्त कळतंय, पण प्रत्यक्ष काहीच नाही.
तर त्यांचं म्हणणं आहे की ते संसदेत तुमचे शेतकऱ्यांचे प्रश्न एकदम पोटतिडकीने मांडतायत आणि खासदारांनी संसदेतच प्रश्न मांडले पाहिजेत, त्यांनी लोकसभेत काही दसक्रिया कोणत्या सामाजिक त्याच्यात भाग घेण्याचे काम हे त्यांचं नाही.
अहो, मला एक सांगा, संसदेत प्रश्न मांडले पाहिजेत हा मुद्दा बरोबर आहे, पण प्रश्न मांडून एखाद्या प्रश्नाचं शेतकऱ्यांना काही फायदा झालाय किंवा मतदारांना फायदा झालाय असं उदाहरण दाखवा ना, की बा त्यांनी प्रश्न मांडलाय आणि तो प्रश्न तडीस गेलाय. भाषण तर कोणी करेल हो, भाषण करणारे आज हजारो जण आहेत, पण त्याची खाली जनतेला काय फायदा मिळाला? काहीच फायदा नाही ना,
प्रश्न तर मांडले पाहिजेत, पण ते तडीच नेले तर त्यांना अर्थ आहे. फक्त प्रश्न मांडून आणि भाषणबाजी करून काही फायदा नाही, प्रश्न सोडवले पाहिजेत असं यांच्या मतातून जाणवतंय.
काहीच फायदा नाही ना, एकही प्रश्न सुटलेला नाही. त्याच्यामुळं नुसती भाषणबाजी झाली. आता ठीक आहे, कलाकार आहे, कलाकाराचं वक्तृत्व चांगलं असते, पण वक्तृत्वावर लोक 5 वर्षे भुलली. पण आता सर्वसामान्य लोकांच्या लक्षात आले की हा जर खासदार सापडतच नाही तर याला परत निवडून देऊन उपयोग काय, परत 5 वर्ष वाया जातील असं
बैलगाड्याचं नक्की श्रेय तुम्हाला काय वाटतं कुणाला जायला पाहिजे?
नाही. ते शिवाजी दादा आढळरावांचं हे, कारण कोल्हे यायच्या अगोदर 5 वर्ष दादा त्याच्यासाठी लढत होता. दादानी स्वतः वकील देऊन कोर्टापर्यंत केसेस खेळल्यात, दादाच्या अंगावर केसेस भरपूर आहेत. आणि आता नंतर कोल्हे येऊन काही म्हणण्यात अर्थ नाही, कावळा उडायला आणि फांदी मोडायला. दादांतला जरी पराजय झाला असेल पण समजा श्रेय दादाचं आहे. दादा इतके राखडलेत आणि हे नंतर मागून आले तो.
हे 3 बायपास
हे 3-5 दादाचेच आहेत. दादांच्या सर्व जी मंजूर कामं आहेत आणि योग असा की कामं चालू असताना दादांचा पराजय झाला, तिथं कोल्हे आल्यामुळं कोल्ह्याला स्वतःवर ते श्रेय घेतात, पण ते अगोदरच कामं चालू होती आणि अगोदरच मंजूर कामं होती. त्याच्यामुळं मंजूर कामांचं कामं चालूच राहतात, त्याच्यात कोल्ह्याचं थोडंही योगदान नाही.
पाहत रहा पॉलिटिकल खिचडी.